काल बघा स्वातीताई आल्या, पण काय आल्या नाही त्या घरी. बोलवते यावं स्वातीताई या या, आ, तर ये नाही त्या. म्हणजे त्यासनी ती भाव भाऊजय प्रिय आहे, आम्ही नाही आहे का ना, आम्ही माया करत नाही. आ, पहिल्यापासूनच माणसं आम्हाला अशी करते ती, करू द्या करू द्या म्हणून आप म्या मस्त सगळ्याला जीव लावला, सगळ्यांना तोडला, तोडू द्या, काय करायचं आहे घेणं देणं आपल्याला. त्यांनी सांगितलं का त्यांच्या मनानं तोडला का काय माहिती आपल्याला. आ मस्त लेकरं बोलवते ते, लेकरासनी खाया प्यायला, अरे लेकरासनी काय का करणार आपण, काय मी जावा म्हणलं नाही राहावा बी म्हणलं नाही. पोरासनी बोलवलं जावा बसा खावा, काय करायचं. आ आपण मस्त माणसं जोडाय जातो, पण ती माणसं तोडाय बघते ती आपल्याला. आ तोडू द्या, त्याच ती वाटत असेल त्यांना भांडणं करते म्हणजे माझ्या मला काय यायला लागले बी. आ अहो सतीताई या या करते तरी ही नाही सकट बिचारी. आ आता मस्त बाजव बसलेले, पण बोलवलं तरी हे नाही ती. आ म्हणजे मीच एवढी वाईट आहे का? आ म्हणजे किती माणसानं कपटपणा करा विचार तर किती बघा. मला लय म्हणजे लय टेन्शन येतंय, पण का करायचं, मी लय लय म्हणजे लय टकुरीत नाही केले. आ जाऊ दे, आलं आपलं, नाही आलं त्यांच्या तिकडंच राहणार, सुखी राहावा, काय करायचं का आहे का, बरोबर आहे का. आप मी मस्त सगळ्याला जीव लावाय गेला, पण ती जीव लावायपेक्षा बी ती म्हणते ती आम्हाला जीवच लावून जाय ना तिकडं, काय टेन्शन घ्यायचं आहे. मस्त बोलायचा विचार केला, बोलली या म्हणली, आता माझ्या घरी आल्या म्हणल्यावर मीच होऊन बोलायला पाहिजे. मी बोलवलं या चहा पाणी करा जेवाय या, काय नाही बिचारी ते मोरतोड करून घरात गेली, बसून बसली. बस ना का भाऊजाई सांगितलं का भावानं सांगितलं काय का सांगा ना, का ज्ञान देणं आपल्याला, का त्यांच्या मनाने येऊ नको वाटलं, काय माहिती काय असेल ते असेल, ते तुम्हालाच माहिती सतीताई. मी काय तुमच्यावर रागाला गेली नाही, पण मला वाईट वाटतंय की तुम्ही आला नाही म्हणून. मी रागाला तुमच्यावर जाणार नाही, कारण रागाचं कसं आहे सांगू का, तुम्हाला कुणी सांगितलं का तुमच्या मनाने येऊ वाटत नाही ते तुमच्या तुम्हाला माहिती. ते काय आता मी मला काय माहीत नाही, खोटं का बोलायचं, मला माहीत असतं म्हणजे मग हे केलं असतं का. ते तुम्हाला येऊ वाटलं या, अजून बी जाया वेळेस, नाही येऊ वाटलं तरी बी राहू द्या, एवढं काय त्यात नाही. आलं आपलं, नाही आलं राही ना, मी काय एवढी माणसं ही करत नाही, कळलं का. आली आपल्यापाशी बोलली बसली, मला भारी वाटतं. आणि नाही बोललं ना मग मी होऊन बोलली तरी ती बोलत नाही, मग त्यासनी काय म्हणायचं.
मुद्दामून करते ती का शिकवते ती, काय करणार आपल्या काय घेणं नाही. पण मला टेन्शन कशा झालं, वाईट वाटलं, टेन्शनचं बी नाही, वाईट वाटलं. एवढं मी बोलवते, सोन्याचं दात कान्यावर करते, आ स्वतीताई आल्या सकट नाही त्या, काय पूजाताई सकट म्हणल्या नाही त्या, नाहीतर आल्यावर आधी येत होते की काय अव बसायचो एका ताटात जेवायचो, त्यांनी वहिनी वहिनी म्या ताय ताय म्हणून मस्त लय माया केली. त्यांनी ब्लाऊज ही शिवून दिलं, भरपूर दिलं. अहो का ह्या साडीवरचा सकट ह्यांनीच ब्लाऊज शिवून दिलाय बरं का, खोटं सांगत नाही. पण आता त्यांना वा वाटत असल नाही बोलायचं का घरच्यांनी सांगितलं ती बी मला माहीत नाही, का भावानं सांगितलं का भाऊजानं सांगितलं ती बी मला माहीत नाही. पण तुमच्या मनाला वाईट वाटलं का नाही ते मला माहीत नाही. तुम्हाला येऊ वाटलं तरी बी अजून या, तुमच्या भावाचं दार उघडंच आहे, कळलं का. आमच्या जे नाही मटण अंडी मिळणार तर चटणी भाकर भेटल, आ नाही मिळणार चटणी भाकर मिळेल ना. अहो आम्ही एवढे माणसं तोडत नाही, आम्हाला माणसं तोडाय बघते ती. तोडा तोडा म्हणले मी टेन्शन घेत नाही, तोडायचं आहे ना तोडा. त्याला काय आपला जीव एकटा जीवन एक एकटा काय एकटा जीव सदाशिव. माणूस वर्ण जन्म घेऊन आलाय म्हणल्यावर त्याचा अंत तर आहेच की, एकटा आला एकटाच जाणार आहे. पण माणसाच्या जीवनात काय बोलणं बसणं काय दुसरं काय असायचं सांगा. आ तुमचं बरं आहे का वाईट आहे का, कसं चाललंय घरचं, परिस्थिती कशी आहे, आता बरं आहे का, एवढंच विचारतं माणूस, दोन घास खायला घालतं. आ पण त्या बी माणसाला तेवढंही बोलायचं नसल तर आपण काय करणार आहे सांगा. म्हणून शांतपणे बघा मी आता बसलेले, बोललं तरी माणूस बोलना म्हणल्यावर मलाच लाज नसल्या वाटायला लागले. त्यामुळं मी शब्द बी कुणाला बोलली नाही, काहीच नाही. आपल्याला पटतंय ते आपण करायचं, आणि ज्याला पटतंय ती करते का घेऊन देते, आहे का नाही. स्वयंपाक केला बघा, बटाट्याचं कालवण, चपात्या केल्या, जेवण केलं, एक नंबर. आता जेवाय या म्हणलं, मस्त दारात जाऊन त्यांच्या घरात काही गेली नाही मी, दारात जाऊन सत्य जेवाय या नाही म्हणल्या, जेवण केलंय केलंय म्हणले ते जेवण केलंय तर मग आता गप्प बसली. सकाळी बोलवती, आंघोळ करून आल्या आल्या स्वतः चहा प्यायला या, स्वतः शब्द सकट बोलली नाही. जेवाय बोलावल्या गेल्यावर तेवढं बोलल्या, जेवले मी, बरं झालं म्हणते जेवलाय ते. पण एखाद म्हणली असते खाते आपले ह्या घरात भावाच्या दोन घास, आ नाही नाही आमचा आणि खराट खाऊ वाटत नाही ना त्यांना, त्यासने वाटत असेल हीच ही कशाची घालते ती जेवाय ही, आहे का नाही. मी माणसं तोडत नाही, माणसं मला तोडते ती, तोडत जाऊ द्या, एवढं बी टेन्शन घ्यायचं नाही. मित्रांनो तुमच्याकडे आहे का नाही पाऊस सांगा मला. माझं आधीच टकुरं लय बिघडलं या, त्यामुळं मी शांतच राहते आपली.
तुमच्याकडं आहे का नाही पाऊस पाणी सांगा. आमच्याकडं आज लय कडक ऊन पडलंय, असं वाटतंय की पाऊस येतोय काय की मोठा, असं ऊन पडलंय लय. म्हणजे गदमत तर एवढी होती की बोलायचं काम नाही बघा, लय गदमत होती, अफाट गदमत होती. पाऊस यावा दाना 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 म्हणजे बरं होईल, आहे का नाही? एक नंबर काम होतं पाऊस पडला की. पण आता पाऊस पडला तर पेरायही येत नाही माणसासनी. आणि आता शक्यतो घट झालं म्हणलं आता कशाच पाऊस आहे. दिवाळी आली, दिवाळी आली की मग पाऊस उघडला, एक नंबर, आहे का नाही? चला जाऊ दे, वैताग टेन्शन हो दुसरं काय. आपल्या माणसानं आपल्याला तोडायचं म्हणल्यावर ना, म्हणजे मलाच ही नाही म्हणल्यावर नाही, आहे का? हां, म्हणजे मी शानी नाही, सगळी शानी आहे ती. आता ती काय मला माहीत नाही, त्यांनी सांगितलंय का ती मनानंच आलं नाही त्या, हे बी मला माहीत नाही. तरी बी जाऊ द्या, आल्या या म्हणायचं, जावा जावा, एवढं काय त्याला तेव्हा. मी काय मागं लागणार नाही तुमच्या. पण वाईट कशाचं वाटतं, आधी मस्त आपण मिसळून राहिलेलो, आला तर मी तुम्हाला आपोआप करायची, तुम्ही मला करायचा, ह्याचं वाईट वाटतं व. पहिलं दिवस चांगलं होतं, आताचं दिवस असं म्हणजे घराबारानं आम्हाला टाकून दिलंय दिलंय सगळ्यांनी दिलंय, जी ती नावं ठेवतंय ठेवतंय, तुम्ही बी तसंच करताय. म्हणजे आम्हाला कोणच नाही, फक्त आम्हीच आहे. हां, असं वाटतं, दुसरं काय वाटत नाही. सगळी जी ती म्हणतं पूजाताई वाईट आहे, पूजाताई वाईट आहे. कशामुळं वाईट आहे ती तरी सांगा ना. हां, काय केलं आहे माझ्यासाठी? आता सोनं केलं नाही तर दिरानं पैसे मागायला लागले. हां, कशाच वाईट आहे सांगा. मी माझ्या माझ्या कष्टाने करते खाते, ती बी माणसासनी बघवान आता पैसे दे म्हणून मागं लागले ते. अवघड आहे, कंटाळा आलाय, अवघड आहे, लय अवघड आहे. असं वाटतंय की आपल्यासाठी कोणच नाही. असू द्या, तुमच्याकडं पाऊस पडला का सांगा. आमच्याकडं अजून पाऊस नाही, पण हे व्हायला लागले बघा, पावसाचं वातावरण होईल. ऊन लयच कडक पडलं या. बाहेर असं गेलं की डोळं गार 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 फिरत्या ते. धुणं धुतलं बघा आताच, धुणं धुवून वाळाय घातलं आणि आली. तर जेवण झाले की यांना जनावरं सोडून देते, म्हणजे एक नंबर. का मला जा म्हणतात अजून जनावराकडं काय माहिती. जा म्हणलं जायचं, राहा म्हणलं राहायचं, काय करायचं. नवरा जा म्हणलं तरी बी जावं लागणार आहे मला, नाही म्हणलं तरी घरी बसावं लागणार आहे. पण स्वतःताईंना असं करायला नव्हतं पाहिजे होतं, मला त्याचंच वाईट वाटलं. स्वतःताई तुम्हाला दोन्ही भाव सारखंच, दोन्ही भाऊजासारखंच, आ हिच्यात दोन घास खायचं, तिच्यात दोन घास खायचं, असं आहे तुमचं. तर तुम्ही मलाच वाईट म्हणताय.